वास सुटलाय त्याचा, वास सुटलाय.
पाटील, कधी झाली घटना?
ठेवून देतो मी त्यांना गाडी.
कधी उडवलेलं आहे?
दादा, तर काय नेमकी कधी झाली ही घटना काय?
ही काल संध्याकाळी झाली, रात्री. इथं डिवायडरवर पडला होता, तिकडून इकडे आणला होता.
कधी आलं लक्षात हे?
हे आत्ताच आले एक तासाभरापूर्वी.
कुणी पाहिलं नेमकी?
हे शाळेतल्या पोरांनी पाहिलं, शाळेतल्या पोरांनीच पाहिलं जाता येताना.
3-4 वर्ष. थांबा थांबा, त्यांना वर टाकू दे पहिले. धरा, धरा.
पाटील, 2 मिनिटं.
वास सुटलाय रे खरंच.
याच्यावर एकच पर्याय आहे की काय होतंय, लहान मुलं हे शाळेतून घरी जातात येतात, रस्त्याने शेतकरी आपले जात असतात पाणी भरायला उसाला, मानवहानी भरपूर होत आहे. त्याच्यावर प्रशासनाने काहीतरी कारवाई करून हे बिबट जे आहे ते कुठेतरी एका ठिकाणी नेऊन सोडावे.
आता बायपासला भरपूर लहान मुलं फिरत असतात, शाळेमध्ये येणारे जाणारे, त्यांना पण भीतीचे वातावरण होते.
बिबट सफारी करून.
त्याच्यामुळे त्यांनी
नसबंदीचा विषय आहे, मात्र तो अजून बासनातच आहे, कागदातच हरवलेला आहे.
कागदातच हरवलेला आहे. तो लवकरात लवकर मार्गी लावला पाहिजे ना आता यांनी.
आज साधारणतः आता एक 10-15 मिनिटापूर्वी एक बिबट्या 3-4 वर्षाचा वयाचा असलेला मृत अवस्थेमध्ये या ठिकाणी बायपासच्या या ठिकाणी मेत्रेंच्या वावरांच्या इथे सापडला की तो एक रात्रीच उडवलेला असावा आणि त्याचा अंगाचा पूर्ण वास येत होता. म्हणजे थोडक्यात की त्याचा 24 तासाच्या पुढे मृत्यू झालेला होता असं एकंदरीत त्याच्या वासावर. आणि शाळेतील मुली ज्या होत्या तर ते खेळताना त्यांनी ते पाहिला या ठिकाणी, तर मग त्यांनी सांगितलं आणि मग आता 10:33ला फोन करून आणि पोलीस यंत्रणेला फोन करून आणि पत्रकार बांधवांना फोन करून झालेली घटनेची माहिती देण्यात आली.
बिबट्याच्या अंगावर काही जखमा होत्या का?
नाही, जखमा काहीच नव्हत्या.
अंतर्गत जखमावर, अंतर्गत रक्तस्राव झाला.
म्हणजे त्याला जो पण मार झालेला आहे तर तो अंतर्गत आहे.
अंतर्गत.
झालेला आहे.
हा.
बाहेर कोणतेही खून नाही.
आता कुठं नेला तो?
तो 10:33 आणि फॉरेस्टचे जे अधिकारी लोक आहेत तर त्यांच्या हवाली करण्यात आणि पोलीस यंत्रणेने त्यांच्या देखरेखीखाली त्याची पूर्णपणे व्यवस्था लावली.
ते घेऊन गेलेले.
विल्हेवाट लावण्यासाठी.
जर या कारणाच्या जर मुळास जायचं झालं तर मला असं वाटतं की या आज बिबट्याला किंवा वाघाला किंवा जंगली प्राण्यांना गावाकडे येण्याचं मुख्यतः कारण म्हणजे त्याला मनुष्य प्राणीच आहे. त्याने वाढती प्रगती, विकास आणि औद्योगिकीकरण आणि या सर्व गोष्टी पाहता त्यांना राहण्यासाठी त्यांची जागाच नाही आहे. त्याच्यामुळे त्यांनीही त्यांची संख्या जशी वाढती आहे आणि त्यांचं जंगलाचा ऱ्हास होत चालला आहे तर ते मनुष्यवस्तीकडे वाहत आहे. तर प्रशासनाने, महाराष्ट्र शासनाने किंवा केंद्र शासनाने याच्याकडे काहीतरी अभयारण्य तयार करून या ठिकाणचे जर शक्य असेल तर सर्व जेवढ्यातले जेवढे वाघ असेल किंवा जंगली प्राणी असेल तर त्यांच्यासाठी अभयारण्य तयार करून त्या ठिकाणी त्यांची व्यवस्था करण्यात यावी, जेणेकरून मनुष्य प्राणी सुद्धा आणि मनुष्यवस्ती सुद्धा सुरक्षित राहील.
सुरक्षित राहील.